नमस्कार मित्रांनो मित्रांनो ration card धारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे आणि ही माहिती सविस्तर पाहून घ्या, अन्यथा आपली ration card बंद होईल. तर ही संपूर्ण माहिती आपण या जी आर मार्फत पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय काढला याची जी काही मोहीम आहे ही कशासाठी राबवली जाणार आहे, तर अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याकरिता. यामध्ये महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन परिपत्रक क्रमांक ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ते वाचामध्ये काही त्यांचा थोडक्यात भाग दिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे थोडक्यात तुम्हाला इथे माहिती देणार आहे. इथे थोडीशी आपल्याला प्रस्तावना वाचून घ्यायची आहे. त्यामध्ये राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरित करताना घ्यावयाची काळजी व दक्षता याबाबत संदर्भ क्रमांक येथील दिनांक एकोणतीस सहा दोन हजार तेराच्या शासन निर्णयाद्वारे सूचना देण्यात आल्या की दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चौदा पासून राज्यात राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेराची अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये अंत्योदय अंतर ए ए वाय व प्राधान्य कुटुंब योजना पी एच एच अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आले. आलं लक्षात मित्रांनो. त्यानंतर अंत्योदय अन्न योजनेसाठी लाभार्थ्याची निवड करण्यासाठी केंद्र शासनाने वेळोवेळी राज्य शासनास केलेल्या मार्गदर्शन सूचनानुसार संदर्भित क्रमांक पाच येथील शासन निर्णय दिनांक सतरा सात दोन हजार तेरा व क्रमांक सहा येथील शासन शुद्धीपत्रक दिनांक चौदा अकरा दोन हजार तेरा पात्र लाभार्थ्यांचे निकष निश्चित करण्यात आले आहे. तसेच प्राधान्य कुटुंब योजनांच्या पात्र लाभार्थ्यांचे इथे आपण पाहू शकतो. त्यानंतर इथे महत्त्वाचं जे काही शासन परिपत्रक आहे ते आपण इथे पाहतो की केंद्र शासनाकडून केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण संस्था नियंत्रण आदेश दोन हजार पंधरा मधील तरतुदीनुसार शिधा शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी केशरी व शुभ्र या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी. सदर शोध मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकांसाठी शासनाने उपरोक्त संदर्भातील शासन निर्णयाद्वारे विहित केले असावे. त्यानंतर मित्रांनो, सध्याच्या शिधापत्रिका धारकाकडून माहिती घेणे म्हणजे आपल्याला ज्याच्याकडून आपण कंट्रोल म्हणजेच आपल्याला रेशन घेतो त्यांच्याकडून आपल्याला काय माहिती घ्यायची की राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकांची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी, म्हणजे हे शासनाने त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेस सोबत जोडलेल्या शिधापत्रिका तपासणी फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावे.
त्यानंतर रास्तभाव दुकानदार अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तभाव दुकानदारास जोडलेल्या शिधापत्रिका धारकाकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत असून अर्जदार स्वाक्षरी व दिनांकासह पोहोच देण्यात यावी. त्यानंतर इथं काही भाडे पावती वगैरे त्यामध्ये फॉर्म भरून देत असताना त्या त्यामध्ये घ्यावयाची काळजी. तर मित्रांनो इथेच पुढे मी तुम्हाला ते फॉर्म कसा भरायचा आणि त्यासोबत काय डॉक्युमेंट इथे आपण डॉक्युमेंट पाहू शकतो की फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिका धारकांनी ते त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा, उदाहरणार्थ भाडे पावती, निवासस्थानाच्या मालकाबद्दलचा पुरावा, एल पी जी जोडणी क्रमांक बाबत, बँक पासबुक, विजेचे देयक, टेलिफोन, मोबाईल क्रमांक, ड्रायव्हिंग यापैकी कुठलेही डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. त्यानंतर फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून ती आवश्यक जोडून ते सर्व फॉर्म यादीसह दुकानदार म्हणजे ज्याच्याकडे आपण कंट्रोल येतो त्याच्याकडे द्यायचे आपल्याला. त्यानंतर आलेल्या माहितीची तपासणी करणे. हे जे वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्मची त्यासोबतच्या कागदपत्रांची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालय यांनी करावी. म्हणजेच आपण जे काही डॉक्युमेंट इथे देणार आहे ती ते कार्यालय तपासणी करणार आहे. त्यानंतर वरील अ व ब प्रमाणे कार्यवाही करण्याची दक्षता. मित्रांनो त्यामध्ये जर काही आपल्याला दोन किंवा चार पत्रिका शिधापत्रिका एखाद्याकडे एक एक दोन दोन शिधापत्रिका जर आढळल्यास त्यांनी दक्षता घ्यावी. परिस्थितीत दोन वेगवेगळ्या शिधापत्रिका देणे आवश्यक असल्यास अधिकाऱ्यांनी शिधावाटप द्यावा. अंत्योदय. त्यानंतर अजून महत्त्वपूर्ण मित्रांनो इथे पाहू शकतो आपण, हे सविस्तर पी डी एफ तुम्हाला वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. तर याचा फॉर्म फॉर्मची पण पी डी एफ आणि हा जी आर हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. शिधापत्रिका नमुना तपासणी अनुक्रमांक. मित्रांनो इथे गावाचं नाव, तालुका, जिल्हा टाका. त्यानंतर इथे आडनावाने सुरुवात करायची आपल्याला नावाची, म्हणजेच जसं की तुमचं नाव कुमार जे काय असेल तर ते तुम्हाला पहिले आडनाव तुमचं नाव म्हणजेच आपल्या दहावीच्या मार्कशीट बारावीच्या मार्कशीट ज्या पद्धतीने असते त्या पद्धतीने. त्यानंतर वय करा, इथे नागरिकत्व भारतीय करा, इथे नोकरी करता, व्यवसाय करता, जेव्हा मजुरी करता असं तुम्ही जे काय असेल टाकू शकता. कायमचा पत्ता तुमचा ॲड्रेस टाका. यापैकी कोणत्या शिधापत्रिकेचा शिधापत्रिकेचा अनुक्रमांक. आता इथे तुम्ही कन्फ्यूज होसाल मित्रांनो, तर इथे कन्फ्यूज होऊ नका. इथे तुमचा जो सत्तावीस दोनशे चौऱ्याहत्तर जो सिरियल नंबरने सुरू होतो तो क्रमांक इथे टाकायचा. परत आपला निवासी पत्ता इथे टाकायचा आहे. Then आपल्या कुटुंबामध्ये अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती. यामध्ये मित्रांनो अनुक्रमांक ऑलरेडी दिले आहेत. अर्जदार व अर्जदारा व्यतिरिक्त म्हणजे जो कोणी अर्जदार असेल त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या ration कार्डमध्ये जेवढ्या लोकांची नावे आहेत त्या व्यक्तींची नावे आणि आपल्या घरातील नोकर वगळून इथे टाकायचा आहे. जसं की तुमच्या रेशन कार्डमध्ये पाच नावे असतील तर इथे एक दोन तीन चार पाच असे नाव टाका. त्या अर्जाशी असणारे नाते म्हणजेच आई, वडील, मुलगा, मुलगी, त्यानंतर स्त्री पुरुष, त्यांचं वय इथे टाईप करा म्हणजेच लिहा. युनिट इथे सोडून दिलं तरी चालते. व्यवसाय, व्यवसाय व वार्षिक उत्पन्न आणि नागरिकत्व म्हणजे भारतीय इथं.
तर अशा पद्धतीने ह्या तीन पेजचा फॉर्म आहे. त्यानंतर हे खालची जी काही पूर्तता आहे यासोबत एक आधार कार्डची झेरॉक्स आणि ते आपल्याला एक पासपोर्ट धारक फोटो लावायचा आहे आणि हे आपल्या कार्यालयीन म्हणजेच आपण ज्यांच्याकडनं कंट्रोल घेतो म्हणजेच आपण रेशन घेतो त्यांच्याकडे सबमिट करायचं आहे. मित्रांनो, हे देणे प्रत्येक शेताधारकांसाठी आवश्यक आहे, कारण हा फॉर्म जर आपण शेताधारकांसारखे फिलअप नाही केला तर आपलं ration card हे बंद होण्याची शक्यता आहे. तर आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.